नमस्कार. लाडकी बहीण योजना एप्रिलचा हप्ता या संदर्भात महत्त्वाची अपडेट आलेली आहे. आताचीच महत्त्वाची अपडेट एक 20 मिनिटं अगोदरची. नियम बदललेत का आणि तुम्हाला कोणत्या दिवसापासून 1500 रुपये, 500 रुपये, 3000 रुपये कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यात 10 एप्रिलचा हप्ता या दिवसापासून साधारणतः एक 3 दिवसामध्ये सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार. आता कोणते 3 दिवस आहेत, त्या 3 दिवसात सगळ्या ज्या काय लाडक्या बहिणी सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये हे जे पैसे तुमचे जमा होणार. ठीक आहे, सविस्तर संपूर्ण माहिती पाहूया. पाहण्याअगोदर तुम्ही चॅनल नवीन असताना अजून आपलं चॅनल सबस्क्राईब नक्की चॅनलला सबस्क्राईब करून द्या, त्यासोबत सर्व महिलांना हा व्हिडिओ शेअर करा. आता हा जो तुमचा हप्ता आहे हा सोमवार, मंगळवार, बुधवारपासून तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आता बघूया, जर पाहिलं असेल तुम्ही तर 28, 29 आणि 30 हे जे दिवस आहे या दिवशी लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे येणार आहे, परंतु सगळे पैसे का नाही, तर लाडक्या बहिणीला पैसे किती मिळणार आहेत, तर एप्रिलचा हप्ता हा लाडक्या बहिणीला 500 रुपये मिळणार आहे, काही महिलांना 1500 रुपये मिळणार आहे, काही महिला आहेत ज्या महिलांना 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार, एवढी रक्कम लाडक्या बहिणीच्या खात्यात जमा. आता कोणकोणत्या लाडक्या बहिणी आहेत ते पण बघूया. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुम्ही पाहिली असेल तर राज्यातील महायुती सरकारने गेल्या 2024च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेमध्ये मोठा प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि महायुती सरकार आता सत्तेत त्याच कारणामुळे बसलेला आहे, फक्त आणि फक्त लाडकी बहीण योजनेमुळे. मग आता लाडक्या बहीण योजनेला आर्थिक लाभ जो केवळ 500 रुपये मिळणार या दावा विरोधकाकडून केला जात आहे, तो खरा आहे का? तर नक्की खरा आहे. याबाबत सत्ताधारी विरोधकामध्ये असेच आरोप प्रत्यारोप, परंतु आता लाडक्या बहिणीचा जो 10वा हप्ता आहे अनेक महिला रोज कॉल करतायत. आता 10वा हप्ता तुम्हाला कधी येणार आहे, महत्वाचं म्हणजे सोमवारपासून. आता सोमवारचा जर विचार केला तर सोमवारला तुमची तारीख कधी आहे बघा ताईंनो, आज तुमचा बुधवार आहे, ठीक आहे, पुढच्या सोमवार म्हणजे 28 तारखेपासून 28, 29 आणि 30 तारखेला तुमच्या खात्यात राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा सांगितले की अक्षय तृतीयाच्या दिवशी किंवा त्या दिवसाच्या अगोदर लाडक्या बहिणीच्या खात्यात ज्या महिला पात्र होतील त्यांना पैसे मिळतील. ठीक आहे, ट्विटरच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आता 1500 रुपये तुम्हाला मिळणार आहे सगळ्या बहिणींना, परंतु PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांची संख्या आहे 7,74,148. ह्या ज्या महिला आहेत या महिलांना 500 रुपये सरकार देणार आहे. त्याच्यासोबत जर पाहिलं असतं तुम्ही इतर महिलांना 1500, त्या महिलांना किती 500 रुपये आणि इतर ज्या महिला असतील त्या महिलांना 1500 रुपये मिळणार आहेत. त्याच्यासोबत ज्या महिलांना मार्च मध्ये काही टेक्निकल इश्यूमुळे पैसे नव्हते जमा झाले, संख्या कमीमध्ये आहे लाखोमध्ये, तर 3000 त्या महिलांना मिळतील मार्च एप्रिलचं. आता लाडकी बहीण योजनेतील एप्रिलचा जो हप्ता आहे हा कधीपर्यंत मिळणार आहे, तर नियम किंवा निकषामध्ये काही बदल झालेले आहेत असं स्वतः राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा सांगितले. ज्यावेळेस ही योजना आली त्यावेळेसचे जे काही नियम होते तेच नियम या योजनेसाठी आहेत, त्यामध्ये कुठल्याही प्रकारे नवीन बदल करण्यात आलेला नाही असं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे काळजी करू नका, कुठल्याही लाडक्या बहिणीला नवीन बदल नाहीत, मागचे जे काही निकष आहे त्याची काटेकोरपणे यांनी पडताळणी सुरू केलेली आहे. मतदान झालंय तुमचं. राज्यातील लाडक्या बहिणींना एप्रिल महिन्याचे 1500 रुपये कधी मिळण्याची प्रतीक्षा करत आहे. आता राज्य सरकार अक्षय तृतीयाला महिलांच्या खात्यात एप्रिल महिन्याचे 1500 रुपये पाठवणार असल्याची माहिती सांगितली जात आहे. प्रत्यक्षात लाडक्या बहीण योजनेतील हप्ता कधी मिळतो याकडे राज्याचे लक्ष लागले आहे. राज्याचे नाही तर राज्यातील ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना 1500 रुपये प्रति महिना येतोय, 9वा हप्ता मिळाला, परंतु आता 10वा हप्त्याला एवढा उशीर का बरं करतोय? एकाही पात्र भगिनीस या योजनेतून वगळण्यात आले नसून सदर प्रक्रिया दिनांक 3 जुलै 2024 नंतर कोणताही बदल करण्यात आलेला नाही असं महिला बालविकास मंत्र्यांनी सांगितलं. परंतु आता उत्पन्न ज्या महिलांचं 2.5 लाखापेक्षा जास्त आहे, आता ही अट जर पाहिली तुम्ही फॉर्म भरताना त्यावेळेचीच अट आहे, परंतु मग तुम्ही त्याच वेळेस महिलांना सगळ्यांना अपात्र करायचं ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, ठीक आहे, ज्यांच्या घरात फोर व्हीलर आहे, कोणीतरी सरकारी नोकरी लागलेला आहे, आर्थिक कंडिशन चांगली आहे, त्यांना तुम्ही आता बात करतायत. लाडकी बहीण योजनेत कोणताही बदल करण्यात आलेला नाहीये. या योजनेतून केवळ 500 रुपये मिळणार असल्याचा दाव्यावर बोलताना राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितले की आमचे म्हणणे आहे की कुठल्या तरी एका योजनेचा लाभ घ्यावा. केंद्राची योजना ही त्यांना मिळेलच, केंद्राच्या योजनेचा आणि राज्य सरकारचा अर्धे अर्धे काहीही संबंध नाही, कारण पंतप्रधान मोदी यांनी ती देशातील शेतकऱ्यांना दिलेली योजना आहे. असं असेल काही असेल तरी 500 रुपयाची योजना न घेता 1500 रुपयाचा लाभ घ्यावा. कुठला लाभ निवडायचा हे ऐच्छिक आहे, त्यामुळे आपण लाडक्या बहिणीवर सोपवलंय. म्हणजे तुम्हाला एक तर PM किसान किंवा नमो शेतकरी लाभ घ्या किंवा लाडक्या बहिणीचा लाभ घ्या असं म्हटलेलं आहे. परंतु मग आता नमो शेतकरी योजनेचा आम्ही लाभ सोडला किंवा PM किसानचा लाभ सोडला तर मग तुम्ही आम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे देणार का, किंवा मग आम्ही लाडक्या बहिणीचा हप्ता सोडला तर मग ते पैसे कंटिन्यू होणार का, हा एक प्रश्न आहे मोठा. त्याच्यामुळे याच्यावर सुद्धा एक महत्वाचं उत्तर दिलं की हा सोडला म्हणजे आता मग PM किसान आम्हाला बंद कशी करायची, नमो शेतकरी कशी बंद करायची योजना, मग लाडक्या बहिणी सुरू ठेवायची, 500 रुपये देता आम्हाला 1500 येतील, ठीक आहे. मग ज्यावेळेस तुम्ही 2100 रुपये महिना करता लाडक्या बहिणीला त्यावेळेस मग आम्हाला तुम्ही किती देणार, वरचे 600 रुपये वाढून परत 1100 करणार का, पण हे 500 रुपये बोलून करणार, हे पण प्रश्न महत्वाचे आहे. आता दरम्यान लाडकी बहीण सर्व पात्र ज्या लाभार्थी भगिनी आहेत त्यांना फेब्रुवारी मार्च महिन्याचा सन्मान निधी 7 मार्च 2025, 12 मार्च 2025 या कालावधीत वितरित करण्यात आलेला आहे. कुठला, फेब्रुवारी महिन्याचा 8वा हप्ता आणि मार्च महिन्याचा 9वा, म्हणजे 7 मार्च पासून ते साधारणतः एक 12 मार्च पर्यंत सगळ्या महिलांना मिळाले. परंतु काही टेक्निकल विषयामुळे काही महिला राहिल्या असं हरकत नाही. सर्व पात्र लाभाच्या बँक खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये आणि मार्च महिन्याचे 1500 रुपये असे दोन टप्प्यात एकूण 3000 जमा करण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. आता 10व्या हप्त्याची प्रतीक्षा अनेक महिलांना लागली. मग हा जो तुमचा जो 10वा हप्ता आहे हा कोणत्या महिलांच्या खात्यात जमा होणार आहे ते पण पाहणं गरजेचं आहे. तर लक्षात असू द्या, तुम्ही पात्र होणं गरजेचं आहे. तुम्हाला कुठला SMS आलाय का, किंवा तुम्हाला 8वा हप्ता 9वा हप्ता जमा झालाय का? जर 8वा सुद्धा नाही 9वा सुद्धा नाही, दोन्ही हप्ते जर जमा झाले नसेल तुम्हाला टेक्निकल इश्यू असेल. लक्षात ठेवा, टेक्निकल इश्यूमुळे फक्त महिला अशा आहेत ज्यांना 9वा हप्ता जमा झाला नाही, परंतु तुम्हाला 7वा पण नाही आला, 8वा पण नाही आला, 9वा पण नाही, तर 181 ला कॉल करा किंवा कंप्लेंट करा. सरळ सरळ तुम्हाला अपात्र केलं जाऊ शकतं किंवा तुम्ही ऑलरेडी अपात्र झालेले असू शकतात, असे मोठे प्रश्न आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर पाहायचं असेल, तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर ती वेबसाईट सुरू आहे, वेबसाईट जा, तुमचं लॉग इन टाका, पासवर्ड टाका, लॉग इन करा आणि केलेल्या अर्जावर जा, तिथं तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळे हा व्हिडिओ लाडक्या बहिणीसाठी कुठलाही नवीन बदल नाहीये, परंतु जे जुने अटी होत्या त्या अटीचं काटेकोरपणे पालन करताय आणि त्या पालनामुळे लाडक्या बहिणी अपात्र होण्याची चान्सेस जास्त आहे. त्याच्यामुळे 1500 नाही तर 500 रुपये लाडकीला मिळतील, काहीला 3000 मिळतील, काहीला 1500 आणि काही महिला अशा असतील ज्यांना 10व्या हप्त्यापासून अपात्र केलं जाईल, इथून पुढे त्यांना 1 रुपया मिळणार नाही. खूप महत्वाचा व्हिडिओ आहे. तुम्ही पात्र झालात अपात्र झालात हे तुम्हाला कसं पाहायचं, तर त्यासाठी एक टेक्निकल आहे. तुम्हाला SMS आलाय का चेक करा, किंवा तुम्हाला 8वा हप्ता आलाय का, 9वा हप्ता आलाय का, ठीक आहे. हे दोन कंडिशन आहेत. जर तुम्हाला 7वा पण नाही आला, 6वा पण नाही, याचा अर्थ तुम्हाला अपात्र केलाय. त्याच्यासाठी 181 हा जो नंबर आहे त्या नंबरला तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं, 181 या नंबरवर हाच एकमेव सरकारने कंप्लेंट नंबर ठेवलेला आहे याच्या व्यतिरिक्त. आणि जर तुम्ही ऑनलाईन फॉर्म भरला असेल वेबसाईटवरून तर तिथं वेबसाईटवर जा, तिथं सरकारने तुमच्यासाठी तक्रारीसाठी जे काय कंडिशन आहे ती तयार ठेवलेली आहे किंवा ते ऑप्शन ठेवलेलं आहे, तुम्हाला तिथं तुमच्या शंकाचं निरसन होऊन जातं. ठीक आहे, चला थांबतोय.